आता बाजूला होऊन जा सगळे, मागे होऊन जा, मागे होऊन जा. ना. या या, मागे या.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मत बोल भारतीय जनता पार्टीचा. खरं तर तुमच्या सर्वांची भेट घेताना, तुमच्या सर्वांचं दर्शन घेताना मनापासून मला आनंद होतोय. तुमची भेट घेताना आपल्याच परिवारातील सदस्यांसमोर मी उभा आहे आणि आपल्या परिवारातील सदस्यांसोबत मी संवाद करण्यासाठी या सभेत आलो आहे, याचा एक मनापासून आनंद आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. जरी इंग्रजी वर्ष असलं तरी आपले संस्कार सर्वांना सामावून घेणारे आहे. या इंग्रजी वर्षाच्या मी आपल्या सर्वांना मनापासून शुभकामना देतो, सदिच्छा देतो. तुमचं जीवन मंगलमय व्हावं, सुखी व्हावं, आनंदी व्हावं, चित्त समाधानी, मन आनंदी, चेहऱ्यावर हास्य आणि बँकेच्या खातेमध्ये न संपणारं बँक बॅलन्स असावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पण चित्त समाधानी राहायचं असेल तर महानगरपालिका चांगल्या लोकांच्या हातात द्यावी लागेल, अन्यथा मग गटाराचा वास, जागोजागी कचऱ्याचे ढीग हेच आपल्या नशिबात येईल. आणि म्हणून राष्ट्रीय फूल, नॅशनल फ्लावर जे भारतीय जनता पार्टीने ठरवलं नाही, काँग्रेस नेत्यांनी तेव्हा ठरवलं की या देशाचं राष्ट्रीय फ्लावर हे लोटस कमल रहेगा, हे आम्ही ठरवलं नाही. बाकी वेळी काँग्रेसवाल्याचं ऐकू नका, पण निवडणुकीत तर राष्ट्रीय फ्लावर कमळची चिन्ह हे आपल्याला EVM मशीनमध्ये दाबायचे आहे. मला या चारही उमेदवारांचा अभिमान आहे, कारण या चारही उमेदवारांपैकी तीन उमेदवाराशी तर माझा अतिशय निकटचा संबंध आला आणि मी ही गॅरंटी घेऊ शकतो, हा विश्वास देऊ शकतो की हे चारही उमेदवार हे निवडून आलेत तर या प्रभागाची सेवा, या प्रभागाचा विकास पूर्ण शक्तीने होईल. याबद्दल इथून जाताना कोणीही मनात शंका घेऊन जाऊ नका. आमच्या आदरणीय छबुताई वैरागडे, आमच्या आदरणीय छबुताई वैरागडे या अतिशय एक कल्पक अशा उमेदवार आहे. त्या संदर्भामध्ये सबका साथ सबका विकास हा मोदीजींचा जो मंत्र आहे, तो मंत्र घेऊन आपल्या महिलांना नारी से नारायणी तक नारी शक्तीचा विजय असो असं विचार करत सेवा तर प्रभागाच्या विकासाची करतातच, पण विशेष करून महिलांचे प्रश्न हाती घेऊन हम अबला नहीं है हम सबला है हा भाव निर्माण करतात. आमचे दुसरे उमेदवार श्री प्रमोद कवडूजी क्षीरसागर हा नेहमी माझ्याकडे जेव्हाही येतो तेव्हा कधी जगनगरचा प्रश्न आहे, कधी एखाद्या गरिबाची समस्या आहे, निराधाराचं अनुदान आहे, जो रंजल्या गांजल्यांची सेवा करतो त्याला तर आपण आपलं म्हटलं पाहिजे. आणि प्रमोद क्षीरसागर हा कमळ चिन्ह घेऊन उभा आहे. आमचा तिसरा अतिशय निकटचा मित्र आहे गणपती भक्त रवी लोणकरजी. हा रवी हाही वार्डाच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतो, काम करतो. आणि मीही तुम्हाला विश्वास देतो आहे, जीवन विमा जशी गॅरंटी देतो तसा मी यांच्या सोबत यांची कामं करून घेण्यासाठी मी यांच्या पाठीशी उभाही आहे आणि आवश्यक असेल तेव्हा कानही तुमच्या वतीने पकडेल हा विश्वास देतो. आमच्या शिवसेनेच्या उमेदवार या भाग्यश्री हांडेताई, भारतीय जनता पार्टी शिवसेनेची अतिशय जवळची युती आहे. खर तर राम लक्ष्मणाची जोडी जशी असते तशी भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती राहिली आहे. आताही भारतीय जनता पार्टी शिवसेना युती इथं उभी आहे. मला विश्वास आहे की मित्रनगरची जनता, या परिसरातली जनता या शहराच्या विकासामध्ये आपलं योगदान देईल, या शहराच्या प्रगतीमध्ये आपलं योगदान देईल. ज्या सिमेंट रस्त्यावरून आता गाड्या जात आहे तो सिमेंट रस्ताही याच प्रभागातील यापैकी काही नगरसेवक हे बदलले असले तरी भाजपच्याच नगरसेवकांनी या ठिकाणी हा रस्ता तयार केला. भारतीय जनता पार्टीनीच या पवित्र दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सभागृह बांधायला आम्हीच पैसे दिले, कारण आमची आस्था सर्व जाती धर्मावर आहे. सर्वांची समानता, सर्वांची समरसता हाच आमच्या कार्याचा केंद्रबिंदू आहे. गरीबों के सम्मान में भारतीय जनता पार्टी मैदान में. असं म्हणतात की आई वडिलांनंतर शिक्षकांचं ऐकलं पाहिजे. मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि मग आचार्य देवो भव. शिक्षकांचं तुम्ही ऐकत असाल असा माझा समज आहे. ऐकता ना शिक्षकांचं?
ऐकता की नाही? मग शिक्षकांनी बालभारतीमध्ये पहिल्या वर्गात आपल्याला काय शिकवलं? छगन कमल बघ, गगन कमल बघ, मगन कमल बघ, हे शिकवलं ना? आठवते की नाही? आणि पुस्तकं कोणी छापली होती? तेव्हा तर काँग्रेसचं सरकार होतं, पण काँग्रेसच्या पुस्तक छापणाऱ्यालाही वाटत होतं की ये पंजा विकास नहीं कर सकता है, हा पंजा कधीही प्रगती करू शकत नाही, हे काँग्रेस फक्त खोटं बोल पण रेटून बोल याच भावनेने काम करते. आपल्यावर ही जबाबदारी आहे. हे गाव तुमचं आहे, हे शहर तुमचं आणि माझं आहे. 1867 ला म्हणजे बरोबर 2011 मध्ये महानगरपालिका झाली. 1867 मध्ये ब्रिटिशांनी ही नगरपालिका केली आहे. आपल्या शहराला इतिहास आहे. 144 वर्ष ही नगरपालिका होती आणि 2012 25 ऑक्टोबर 2011 ला नोटिफिकेशन निघालं महानगरपालिकेचं. 12 पासून महानगरपालिका ही आपली निर्माण झाली. आता पहिले तर 2-2.5 वर्ष काँग्रेसचीच महानगरपालिका होती. त्याच्या अगोदर मी हिशोब लावला, 144 वर्षामध्ये साधारणतः 3दा अपवाद सोडला तर बाकी सारच काँग्रेसचं होतं. पण काँग्रेसची इतकी वर्ष नगरपालिका होती, जरा विकासाची कार्य त्यांनी भाषणात जर सांगितली तर आपण निश्चितपणे कौतुक केलं असतं. पण आज ते विकासाची कार्य सांगत नाही. देश स्तरावर एक पप्पू, आता जिल्ह्या जिल्ह्यात पप्पू तयार झाले आहे. काँग्रेसचे एवढे पप्पू तयार झाले की एक पप्पू तर काँग्रेसचा भाषणात सांगत होता की जेव्हा संविधान तयार होत होतं तेव्हा भारतीय जनता पार्टीने गरिबांना मताचा अधिकार देऊ नये असा विषय मांडला. पप्पू साहेब, भारतीय जनता पार्टीची स्थापना ही 6 एप्रिल 1980 ला झाली. संविधान देशाला 26 नोव्हेंबर 1949 ला प्रत देण्यात आली आणि 26 जानेवारी 1950 ला या देशाचं गणराज्य दिवस आहे. मग चिंता या देशाची यासाठी आहे की अशा जागोजागी जे पप्पू तयार होत आहे यातून या शहराला वाचवण्याची आवश्यकता आहे. या पप्पूंपासून हे शहर वाचवायचं आहे. आता काँग्रेसवाले मत कुणावर मागताय? आम्ही येतो, सभा घेतो. सीएम साहेब आले, सभा घेतले. मी असं ऐकलं, मी व्हिडिओ पाहिला, गौतमीताई पाटील आता प्रचारासाठी येणार आहे. वा, आता काँग्रेसची एवढी वाईट अवस्था झाली की काँग्रेसचा कोणी नेता चंद्रपुरात यायला तयार नाही आहे, धडकी भरताय. आणि म्हणून काँग्रेसला वाचवायला आता कोण आले तर आमच्या आदरणीय गौतमीताई पाटील आले आहेत. आता गौतमीताई पाटील तुम्हाला आता मतं मागतील, काँग्रेस निवडून आल्यावर मग गौतमीताई पाटील पुन्हा येतील. चिंता करू नका, तुमचे रस्ते मीच करून देते, तुमची सफाई मीच करून देते, नगरपालिकेचे प्रश्न मीच सोडवून देते. एवढी काँग्रेसची अवस्था आहे. आज काँग्रेस ही धोका देण्यामध्ये आज जगातली जर खोटारडी पार्टी असेल तर काँग्रेस आहे. आणि काँग्रेसच्या नेत्यांना माहित आहे ही काँग्रेस डुबती नाही आहे, म्हणून अनेक काँग्रेसवाले त्यांच्या लक्षात आलं की आता काँग्रेस काही सत्तेत येत नाही, म्हणून लाईन लावून आमच्या पक्षाच्या दरवाजासमोर आहेत. आणि आम्ही सुद्धा ठरवून टाकलं की आमच्या पक्षाला आता दरवाजे नाही, या स्वागत आहे. आणि हे लाईन मध्ये उभे आहे. मग काँग्रेसला निवडून देऊन आपल्या पायावर धोंडा मारून घेऊ नका. मी छोटंसं उदाहरण देतो. अरे हे शहर हे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंचं शहर आहे. आपण यावर्षी शताब्दी महोत्सव करतोय. किती काँग्रेसवाले हुशार होते माहित आहे? 2003च्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलं की बाबूपेठमध्ये आम्ही बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेजींचं स्मारक करू. कधीच केलं नाही. खोब्रागडेजींचं स्मारक हे 2014 मध्ये जेव्हा मी वित्तमंत्री झालो तेव्हा 2003चं काँग्रेसचं आश्वासन हे आम्ही पूर्ण केलं. या शहराशी आमचं काही देणं लागतं आणि माझं तर व्यक्तिगत या शहरावर प्रेम आहे, कारण या शहराने मला माझ्या आयुष्यात दिशा दिली. या शहराने मला पहिल्यांदा 1995 मध्ये 16 मार्चचा तो दिवस होता, या शहराच्या जनतेने जात पात रंग वंश वय उंची वजन पाहिलं नाही, या शहराने निवडून दिलं. आणि पहिल्याच 5 वर्षात मी सौभाग्यशाली आमदार होतो की आदर्श आमदार म्हणून तेव्हाचे स्वर्गीय अलेक्झांडर राज्यपालांच्या हस्ते व स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुखांच्या हस्ते पहिल्या टर्ममध्ये आदर्श आमदार म्हणून तुमच्या आशीर्वादाने मला पुरस्कार दिला गेला, गौरव दिला गेला. कसं विसरेन मी तुमचं प्रेम? माझ्या स्मरणात तुमच्या सर्वांचे उपकार आहे.
हे खरंय की 2009 मध्ये डिलिमिटेशन झाले नाही, या शहराशी माझं राजकीय नातं तुटलं, पण प्रेमाचे संबंध आजही कायम आहे. आणि याच प्रेमाच्या संबंधातून या भागातल्या विकासासाठी नेहमी आम्ही अग्रसर राहिलो. अरे साधं सभागृह प्रियदर्शनी घ्या, तेही उत्तम व्हावं. जेव्हा कलाकार या महाराष्ट्रातून नाटक करायला येतात तेव्हा अभिमानाने सांगतात की महाराष्ट्रामध्ये अशी सभागृह कमी आहे. मेडिकल कॉलेज करण्याचं काम आम्ही हाती घेतलं. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टाटा ट्रस्ट कडून 263 कोटी घेतले की आमच्या चंद्रपूरचा इंजिनियर व्हावा तर तो देशातला सर्वोत्तम व्हावा, यासाठी इंजिनिअरिंग कॉलेज तयार केलं. कॅन्सर हॉस्पिटल आमचे आदरणीय सरसंघचालक मोहनजींच्या हस्ते केलं. कधी मुद्दाम जाऊन बघा, मला त्या दिवशी आनंद होतो की ज्या दिवशी बारामतीच्या बैठकीत आदरणीय अजितदादा म्हणाले की चंद्रपूर सारखं कॅन्सर हॉस्पिटल हे आमच्या बारामतीमध्ये झालं पाहिजे, तेव्हा मला मनस्वी आनंद झाला. SNDT युनिव्हर्सिटीचं केंद्र आपण काढतोय. मला काल एक शिक्षिका संचलन करताना म्हणाली आणि तिचं म्हणणंही मलाही आवडलं. ती म्हणाली की आम्ही 20 वर्षापूर्वी जेव्हा भूगोल शिकवायचो तेव्हा चंद्रपूरचा परिचय करून देताना सांगायचो की इथं डिफेन्स आहे, या ठिकाणी कोळसा खाणी आहे, पेपर मिल आहे, थर्मल पॉवर स्टेशन आहे, असा भूगोल शिकवायचो. पण आता या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर विश्वास व्यक्त केला आणि आज आम्ही भूगोल शिकवताना सांगतो की देशातल्या 32 पैकी सर्वात उत्तम सैनिक शाळा कुठं असेल तर ती आमच्या चंद्रपूरमध्ये आहे. बांबू रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटर कुठं असेल तर चंद्रपूरमध्ये आहे. देहरादूनच्या फॉरेस्ट अकादमीपेक्षा उत्तम वन अकादमी असेल तर ती चंद्रपूरमध्ये आहे. अरे ब्रिज तर अनेक जिल्ह्यात आहे, पण राम सेतू आमच्या चंद्रपूरमध्ये आहे. बाबूपेठचा ब्रिज आम्ही बांधला. चंद्रपूरचं बस स्टेशन अनेक वर्ष जे मंत्री राहिलेत त्यांच्याही गावात चांगलं नसेल, पण आमच्या गावाच्या बस स्टेशनमध्ये आले तर आमचे पराक्रमी वाघ उभे आहे. आमचं रेल्वे स्टेशन नंबर 1चं रेल्वे स्टेशन म्हणून 8000 रेल्वे स्टेशनमध्ये आमचा क्रमांक झाला. ई बस स्टेशनमध्ये महाराष्ट्रामध्ये जे 3 शहर निवडल्या गेली त्यामध्ये ई बस स्टेशनमध्ये आमचं चंद्रपूर निवडल्या गेलं.
जुबली हायस्कूल असेल, जिल्हा परिषदची इमारत असेल, GST भवन असेल, ट्रेझरी भवन असेल, APJ Abdul Kalam garden असेल, ऑक्सिजन पार्क असेल, चंद्रपूर स्टेडियमचा 57 कोटी खर्च करून नूतनीकरण असेल, बाबूपेठचं स्टेडियम असेल, 15 पेक्षा जास्त ओपन स्पेस विकसित करण्याचं काम असेल, जागोजागी सिमेंट रस्ते असेल, पाण्याची अमृत योजना असेल, न्यायालयाची इमारत असेल, सुंदर रेस्ट हाऊस असेल, वन भवन असेल, वन विश्रामगृह असेल, ताडोबा भवन असेल, चंद्रपूरच्या संदर्भात वीर बिरसा मुंडा स्मारक असेल, ऑटो रिक्षा चालकांना मोफत घरे देण्याचा प्रकल्प असेल, नियोजन भवन असेल, आदिवासी हॉस्टेल असतील, OBC hostel असेल, स्मार्ट सिंथेटिक ट्रॅक असेल, 80 कोटी खर्च करून शेतकऱ्यांचा कृषी हाट करण्याचं काम सुरू आहे. या जिल्ह्यात 474 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेचं काम काही पूर्ण झालं, काही सुरू आहे. पोलीस क्वार्टर्स असेल, महाराष्ट्रातलं सर्वात पोलिसांचं उत्तम जिम असेल, या ठिकाणी चंद्रपूरच्या प्रेस क्लबचं बांधकाम असेल, श्रमिक पत्रकार भवन असेल, 6 कोटीचं बंगाली कॅम्पवरचं फिश मार्केट असेल, बॉटनिकल गार्डन असेल, या ठिकाणी स्वर्गीय बाबा आमटे अभ्यासिका असेल, नाना नानी पार्क असेल, ई लायब्ररी 15 कोटीची जुबली हायस्कूल पाशी बांधण्याचं काम असेल, 1.5 कोटीची कॅन्सर डिटेक्शन गाडी असेल आणि यापुढे या ठिकाणी जिथं आता मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहे, हे शिफ्ट झाल्यावर फक्त आणि फक्त महिलांसाठी स्त्री रुग्णालय असेल. ही कामं ही फक्त भारतीय जनता पार्टीने चंद्रपूर जिल्ह्याच्या भूभागामध्ये केली आहे. आणि भविष्यामध्येही मित्रनगरमधून मला फोन आला, एका आमच्या बहिणीचा फोन आला, म्हणाले भाऊ तुम्ही आज आमच्या सभेत येत आहे. म्हणतं मित्रनगरमध्ये तुम्हाला विनंती करायला आलो आहे की तुमचं आमचं प्रेमाचं नातं चुकून पंजाच्या नादी लागून हे नातं तोडू नका, कारण गोष्ट साधी आहे. इथं मोबाईल घेणारे लोक आहे. मी जर एखाद्याला विचारलं BSNLचं कार्ड कोणाकडे आहे, तर एखादा दुखादा म्हणू शकेल, पण सर्वसाधारणपणे कोणी असं म्हणत नाही माझ्याकडे BSNLचं कार्ड आहे. आता BSNLचं कार्ड मोबाईलमध्ये टाकल्याने काही आपला मोबाईल बिघडत नाही. अडचण अशी आहे की BSNLचं कार्ड मोबाईलमध्ये टाकलं तर आवाजच ऐकू येत नाही, कारण टावर कुठे आहे? BSNL वाल्याचे टावर नाही आहे. आता तुम्ही मनात विचार करा, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं टावर आहे माननीय मोदीजींच्या NDA सरकारचं, राज्यामध्ये भाजप शिवसेना युतीचं टावर आहे, आणि इथं जर सिम कार्ड काँग्रेसवाल्याचा टाकला मग आवाज येईल का हो?
विकास येईल. आणि मी तर तुमच्या सोबत आहे. आमच्या छबुताईला निवडून द्या, रवी लोणकरला निवडून द्या, प्रमोद क्षीरसागरला निवडून द्या, हांडेताईला निवडून द्या. मी विश्वासाने सांगतोय, मी अर्थमंत्री राहिलोय, मला याचा निश्चितपणे आनंद आहे. त्या तिजोरीचा कोड नंबर आजही मला पाठ आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या बजेटमध्ये, इतर कोणत्याही आमदाराच्या जुलैच्या बजेटमध्ये रस्त्यासाठी पैसे आले नाही. मी एकमात्र आहे 288 पैकी की पोंभुर्णेत मी 167 कोटी आणले. एका जिल्ह्यामध्ये दोन पॉलिटेक्निक कॉलेज देत नाही, पण मूलमध्ये आता पॉलिटेक्निक कॉलेज नवीन होते आहे. आजच प्रस्ताव आज सादर करण्यात आला आणि 300 विद्यार्थ्यांची सोय करून आम्ही पॉलिटेक्निक करतोय. आता जेव्हा मी हे सांगतोय ते मी अहंकारापोटी नाही, गर्वापोटी नाही. अरे, ज्या चंद्रपूरच्या जनतेने मनापासून प्रेम केलं, इच्छा आहे की त्यांचे उपकार आहे, त्यांचं ऋण आहे, कितीही फेडलं तरी कमी आहे. आता चंद्रपूर शहराचा आम्ही एक कार्यक्रम तयार केला आहे की या महानगरामध्ये आमच्या छबुताई निवडून आल्या, आमचा प्रमोद भाऊ निवडून आला, आमचा रवी भाऊ निवडून आला. आता आमचा अजून एक रवी भाऊ होता, पण अडचण आली. आणि आमच्या भाग्यश्रीताई निवडून आल्या. आणि मी तुम्हाला सांगतोय, मत इकडे तिकडे टाकू नका. कोणी येईल, काही सांगेल, कारण नसताना कोणाच्याही भानगडीत पडू नका. आणि कारण नसताना जर तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने चूक केली, एक गोष्ट सांगून मी माझं भाषण संपवेल. मी 1999 मध्ये आमचं सरकार येलं आणि 2000 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार आहे. आपल्या विदर्भातला एक नाईक परिवार आहे. हा नाईक परिवार हा सत्तेत नेहमीच राहिला आहे, आजही आहे, आता फक्त आमच्या महायुतीत आहे. तेव्हा मनोहरराव नाईक हे मग म्हणाले की सुधीर भाऊ, एक गोष्ट सांगू? म्हणलं काय? ते म्हणे की खरंच तुम्ही उत्तम काम करता. तुमची भारतीय जनता पार्टी सेना युतीनी जेवढी उत्तम कामं केली, ओ आम्ही कधी बघितलंच नाही पुणा मुंबई एक्सप्रेस हायवे, आम्ही कधी बघितलंच नाही 55 फ्लायओव्हर, आम्ही कधीच बघितलं नाही जीवनदायी योजना, आम्ही कधीच बघितलं नाही की पंतप्रधान रस्ते योजना, आम्ही कधीच बघितलं नाही. लोक तरी आम्हाला निवडून देतात. याचं कारण आहे की म्हणे तुम्ही सत्ता चलाना तुमको आता है.
पण सत्ता लाने का आपके पास हुनर नहीं है. हम सत्ता चला नहीं सकते मगर सत्ता ला सकते. याचं कारण काय? तर आता आम्हाला जरा आमच्या मतदारसंघात, आमच्या म्युन्सिपाल्टीमध्ये धक्का बसला. मग एक महिला माझ्याकडे आली, काम घेऊन आली. मी त्या महिलेला विचारलं, तू आता निवडणुकीत कोणाला मतदान दिलं? ती लाजत लाजत म्हणाली, कारण तिलाही बिचारीला दुःख वाटलं, म्हणे मी काँग्रेसवाल्याला दिलं. म्हणजे कशासाठी दिलं? तर नाही म्हणे, आता माझ्याकडे प्रेशर कुकर नव्हता, तर त्यांनी कुकर दिला म्हणून मी मतदान केलं. म्हणजे अच्छा, आता वाफ आता सहन करावी लागेल, उपाय नाही आहे. पण मग मी पुढचा प्रश्न केला, अरे ते तर खोटारडेच आहे ना, आता प्रेशर कुकर दिल्यावर तू मतदान केलं नसतं तर काय बिघडलं असतं? नाही म्हणे, काँग्रेस वगैरे हुशार आहे, त्यांनी झाकण स्वतःपाशीच ठेवलं आणि सांगितलं निवडून आल्यावर मग झाकण देईल, आणि म्हणून मला त्यांना निवडून द्यावं लागलं. मी विचार केला की काँग्रेसवाले या बाबतीमध्ये सेटिंग फिटिंगच्या राजकारणामध्ये खूप हुशार आहे, पण असं तुमच्या वार्डात आलंच तर तुम्ही प्रेशर कुकरचं झाकण तिकडे आहे म्हणून पंजा मारू नका. नंतर यादी द्या, आपण त्याच्या घरावर धाड टाकून सारी झाकणं महानगरपालिकेचं पथक पाठवून घेऊ, पण चूक करू नका. 5 वर्ष. आणि इथं तर तुमच्याकडे युती कोणती आहे माहित आहे ना? एकीकडे मशाल आहे आणि दुसरीकडे गॅस सिलेंडर आहे. आता स्फोट झाल्याशिवाय राहणार का काय होईल? पाहिलं की नाही बोर्ड? बोर्ड पाहिले का? गॅस सिलेंडर आणि मशाल. धोक्यापासून मी तुम्हाला सावधान करण्यासाठी आलो आहे की तुम्ही सावधान व्हा. आणि या ठिकाणी निश्चितपणे आम्ही पूर्णपणे 4 उमेदवार निवडून द्या, तुम्हाला विश्वास देतो. तुम्ही 4 निवडून दिले तर 100% विकास, 3 दिले तर 75%. 100% विकास पाहिजे असेल तर निश्चितपणे या प्रभागाला तुम्ही जर 4 उमेदवार निवडून दिले तर मी स्वतः जातीने लक्ष देईल, कारण या शहराचं प्रेम मी विसरू शकत नाही. आणि तुमचं माझं नातं हे एकदा अंबुजा सिमेंटची भिंत तुटेल, फेविकॉलचा जोड निघेल, पण तुमचं माझं नातं तुटू शकत नाही, कारण या जनतेचे प्रचंड उपकार हे आमच्यावर आहे. काँग्रेसवाले आले तर फक्त तुमची एक सेवा करेल. मी दारू बंद केली, महिला मोठ्या संख्येने आहे, कोणी सुरू केली हो? आता मी मारोडा गेलो काल, 16-16 वर्षाचे 2 पोरं दारू पिऊन मृत्यू झाला आणि त्यांच्या माता मग येऊन सांगत होत्या की साहेब बंद करता येईल का? अरे म्हणतं मी बंद केले तर मगाच लोकांनी सांगितलं की तुम्हाला आमचा विरोध आहे. सुरू केलेल्यांच्या पाठीची जर जनता असेल तर लक्षात ठेवा, की दारू सुरू करणाऱ्यांच्या पाठीशी जे मतदार राहतात त्यांना देवही मग वाचवू शकत नाही. हा विचार तुम्ही केला पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहे, माझा आग्रह आहे. आहे ना इथं लाडक्या बहिणी? हात वरती करा बरं. अरे भाऊ नाही, बहिणी, बहिणी नाही, 14,000 भाऊही निघाले त्याच्यात, पण तुम्ही त्याच्यात राहू नका. लाडक्या बहिणी हात वरती करा जरा. अरे एवढ्या लाडक्या बहिणी आहे, मग विसरता का हो? सावत्र भावापेक्षा दुष्ट बुद्धी काँग्रेसची होती ना. काय म्हणाले ते, कशाला तुम्ही पैसे देता, जसं काय आम्ही यांची घरं विकणार होतो, विकणार होतो का यांची शेती जप्त करणार होतो? जनतेचे पैसे जनतेला दिले ना. मग तुमच्या पोटात एवढं दुखत होतं की अमेरिकेच्या पोटदुखीवरच्या डॉक्टरनी हात टेकले की या काँग्रेसवाल्याची पोटदुखी कोणी थांबवू शकत नाही जगात. लाडक्या बहिणीला विरोध केला आणि तरी लाडक्या बहिणी पंजाला मतदान करतील का? माझी लाडक्या बहिणीला आग्रह नाही, मी अधिकाराने विनंती करतोय, चूक करू नका. आम्हालाही वाटलं पाहिजे की आमच्या बहिणी कशा दिलदार आहे, स्वतःही मत देतात, इतरांनाही सांगतात आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार निवडून देण्याचा आशीर्वाद देतात. लाडक्या बहिणींना आम्ही विश्वासाने सांगतोय की तुम्ही या लाडक्या बहिणींनो कमळ चिन्हाची बटन दाबा आणि या प्रभागामध्ये आमच्या अतिशय समाजसेवी छबुताई, प्रमोद क्षीरसागर, रवी लोणकर व भाग्यश्रीताई यांना निवडून द्यावं. हीच लाडक्या बहिणींना एका भावाची नम्र आणि हृदयापासून विनंती आहे. विकासाची जबाबदारी आमची आहे. आमच्या बहिणीला आम्ही कधीच खालती पाहायला लावणार नाही, हा भावाचा शब्द आहे. पण बहिणींनी या 4 उमेदवारांना मतदान द्यावं. खूप खूप धन्यवाद. एक सत्यम.